अखेर सत्याहत्तराव्या वर्षानंतर नळगीर ते नळगीर तांड्याचा रस्ता करण्यास तहसीलदार राम बोरगावकर यांना यश लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील नळगीर ते नळगीर तांड्याला गावापासून अवघ्या दोन किलोमीटरवर तांडा वस्ती स्वातंत्र्यापासून आस्थागायत रस्त्यापासून वंचित होता या तांड्याकडे जाणारा रस्ता स्थानिक शेतकऱ्यांनी अडविल्याने गेली सत्याहत्तर वर्ष इथल्या ग्रामस्थांची ससे होलपट सुरू होती मात्र तांड्यातील कारभाऱ्यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा करून हा रस्ता खुला करण्यात यावा यात नडगीर येथील तांड्याला हक्काचा रस्ता मिळाल्याने ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला उदगीर तालुक्यातील के नडगीर तांडा हा साधारण चारशे लोकवस्ती असलेला छोटासा तांडा गावठाणापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या या तांड्याचा रस्ता गेली सत्यात्तर वर्ष अडचणींमुळे खितपत पडला होता येथील ग्रामस्थांना गावात यायचे म्हटले तरी काट्याकुट्यातून वाट काढत यावं लागायचं मात्र या प्रलंबित रस्त्याचा प्रश्न कायमचा सुटावा यासाठी गावचे आदर्श नागरिक लहान थोर मंडळींनी सातत्याने पाठपुरावा केला माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी या रस्त्यासाठी लागेल तेवढा निधीही मंजूर करून देणार म्हणून आश्वासन दिले मात्र प्रत्यक्षात रस्त्याचे काम करताना लगतच्या शेतकऱ्यांच्या अडचणींमुळे काम खोडंबले जात होते ग्रामपंचायतीच्या वतीने रस्ता खुला करण्याबाबत तहसीलदारांकडे धाव घेण्यात आला त्यावर सुनावणी होऊन रस्ता खुला करण्याचे आदेश देण्यात आले त्यावरून तहसीलदार यांनीच पुढाकार घेऊन हा रस्ता खुला करण्यात आला यासाठी स्वतः उदगीरचे तहसीलदार राम गोरगावकर यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून रस्ता मोकळा केला या कामी येथील सुजाण नागरिक या प्रसंगी पुढाकार घेऊन कायमचा हा रस्ता मोकळा करण्यात आला व मंत्री महोदयांचे व तहसीलदार यांचे आभारही व्यक्त करण्यात आले किमरगीर गिन तांब्याचा जो रस्त्याचा विषय होता तो तुमच्या माध्यमातून तो तुम मोकळा करण्यात आलेला आहे का काय नेमकं त्या समस्या होत्या कशा पद्धतीने तो रस्ता तुम्ही सर्वप्रथम नमस्कार मी तहसीलदार उदगीर मागच्या दीड वर्षापूर्वी मी तहसीलदार उदगीर या पदावर रुजू झालो होतो आणि रुजू झाल्यानंतर माझ्याकडे लगेचच नळगीर तांडा या वस्तीवरील बंजारा समाजाची जी बांधव आहेत मंडळी आहे ते आलेले आणि त्यांनी सांगितलं की मागच्या स्वातंत्र्याच्या पासून आमच्या गावाला रस्ता नाही आहे आणि मग उपोषणं आंदोलन अशा पद्धतीचं त्यांचं जे काही चालू होतं तर त्याच्यामध्ये मी थोडंसं लक्ष घालण्याचा विचार केला आणि मग प्रत्यक्षरित्या एक दोन तीन वेळ त्या ठिकाणी व्हिजिट केली असं लक्षात आलं की त्या गावाला जायला पक्का रस्ता नाही आहे आणि आज रोजी सगळ्यांकडे वाहनं आहेत त्यामुळे पक्का रस्त्याची आवश्यकता होती विशेषतः ज्यांच्या शेतातून हा रस्ता जायचा ती नळगिरकर नावाची फॅमिली आहे मोठी फॅमिली आहे त्यांच्या शेतातून हा संबंध रस्ता जायचा परंतु तो वहिवाटीचा रस्ता होता आणि त्यामुळं त्या, त्या रस्त्याचं बांधकाम करणं पक्कं करणं वगैरे ह्या गोष्टी शक्य नव्हत्या हो परंतु मी थोडंसं नळगिरकर फॅमिलीशी संपर्क करून त्यांना त्यांचं मतपरिवर्तन करून समुपदेशन करून त्याचप्रमाणे पुढे गेल्यानंतर देवीदास जाधव ना चव्हाण नावाच्या एका शेतकऱ्याची जमीन होती आणि लालू पवार नावाच्या शेतकऱ्याची जमीन आहे रस्त्यामध्ये तर ह्या सगळ्यांना थोडंसं एकत्र बसून मी समजून सांगितल्यानंतर काही कालावधीनंतर विचार करून त्यांनी होकार दिला आणि त्यांच्या होकारामुळंच हा रस्ता अगदी जळकोट रोडपासून ते नळगीर तांड्यापर्यंत आज रोजी वीस फुटाचा खुला करण्यात आला आहे त्याच्या हद्दी खुना कायम करून दिल्यात आम्ही आणि आत्ता रस्त्याचं काम माती काम चालू आहे या कामासाठी मी आल्यापासून आपल्या मतदारसंघाचे माननीय आमदार संजयजी बनसोडे साहेबांनीसुद्धा पाठपुरावा केला होता सतत मला त्यांचा फोन असायचा की रस्त्याच्या बाबत काय कारवाई केली तातडीनं करा आणि गावकऱ्यांचासुद्धा तसाच रेटा होता परंतु हा रस्ता नकाशावर नसल्यामुळं आणि शासकीय जमिनीतून नसल्यामुळं थोडासा वेळ लागला परंतु त्या नळगीरकर फॅमिलीचे म खरं तर आभार आणि लालू पवार नावाचे शेतकरी आणि देवीदास चव्हाण नावाचे जे शेतकरी आहेत त्या सगळ्यांचे आभार आणि त्यांनी आमच्या शब्दाला मान दिला आणि नळगीर तांड्याची जी वस्ती आहे त्या वस्तीला जाणारा कायमचा रस्ता त्यांच्या सहकार्यामुळं आणि प्रशासनाच्या पुढाकारामुळं आज रोजी होऊ घातला आहे होत आहे